सिन्नरच्या मोहदरी घाटामध्ये आज सकाळी 31 डिसेंबरला दोन मोठे अपघात बघायला मिळालेले आहेत. यातला पहिला अपघात जो आहे तो घाटाच्या मध्यवर्ती बघायला मिळाला होता. या ठिकाणी जो मिनी ट्रक आहे तो डिव्हायडरला धडकल्यामुळे त्या ठिकाणी वाहतुकीचा मोठा खोळंबा तयार झालेला होता. त्यामुळे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तसुद्धा होता जो वाहतूक क्लिअर करत होता. असं असतानाच एक भला मोठा कंटेनर जो आहे तो ब्रेक निकामी झाल्यामुळे घाटाच्या उतारावरती शेवटचं जे वळण आहे त्या ठिकाणी आला आणि नाशिकच्या दिशेला जात असताना तो ब्रेक निकामी झाल्यानंतर डिव्हायडर ओलांडून रॉंग साईडला गेला. त्या ठिकाणी एका पिकअप जीपला जोरदार धडक दिली, एका टू व्हीलरला धडक दिली आणि त्यानंतर तो रस्त्याच्या उजव्या बाजूला जाऊन पलटी झाला. या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील जो एक चालक होता तो आणि पिकअपमधील एक चालक आणि त्याचा सहकारी असे तिघे जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालेला आहे. तर यामध्ये 2 जण जे आहेत ते जखमी अवस्थेत असल्याचं बघायला मिळत आहे. याविषयी आता सिन्नर पोलीस स्टेशन असेल, MIDC police station असेल, महामार्ग पोलीस असतील, हे सगळेजण आता वाहतुकीचा जो खोळंबा झालेला होता तो क्लिअर करतायत, जखमींसाठी प्रयत्न करतायत आणि जे मृत्यू पावलेले आहेत या अपघातामध्ये त्यांची ओळख पटवण्याचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. आदित्य हाटकरसह शंतनू कोरडे, SCNnews, Sinnar.